आता आम्ही बघा इथे तुळशीपाडेला टॉयलेट पूर्ण पडायला आलंय. बायका आता उन्हाचा वेळ ते छत्री घेऊन टॉयलेटमध्ये बसतात, कारण की वरचा टॉयलेट लीक होतात. आणि जेव्हा प्रशासनकडे गेलं, कॉर्पोरेशनकडे आमचा अर्ज एक वर्ष पण गेलं त्याच्यामध्ये, ते बोलतात आम्हाला फंड अलोकेट झालं नाहीये.
आणि इथे नगरसेवकच नसेल तर सांगायचं कोणाला, अडचणी सांगायचे? जर प्रशासनाचे कार्यकारी अधिकारी जे आहेत तेच जागेवरती नसतात. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर 1ला गेलं तर सांगितलं जातं 4ला या, 4ला गेलं की सांगितलं 5:30ला या. त्यामुळे वेळेवरती जर अधिकारी भेटत नसतील तर सर्वसामान्य नागरिकांनी जायचं कुठं?
लोकांना जर टॉयलेटला जायचं म्हटलं तर जाणार कुठे? इकडे फाईन, तिकडे फाईन. हा, ही महापालिकेने लावलेली फाईन आहे. जर एखाद्या वेळा रिक्षावाला तिथे भेटला तर बोला ते 200 रुपयाची फाईन मारा, 500ची फाईन मारा, तिथे पिशा लघवी काय केली, मग करायची तर कोणी कधी करायची, कुठे करायची?
महापालिकांच्या निवडणुकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आरोग्य आणि शिक्षणाचे. तुमच्या काय मागण्या आहेत?
ॲक्च्युली आरोग्य आणि शिक्षणावर ॲक्च्युली महानगरपालिकेने फोकस केला पाहिजे. आता जिथे नगरसेवकाचे जे इलेक्शन आहे जे पुढे ढकलले जात आहेत, तर त्याच्यामुळे आपल्या या सामान्य जनतेवर त्याचा खूप इफेक्ट पडतोय. तर हा नगरसेवकच नाहीये आजच्या डेटला बघायला गेलो आणि तुम्ही बघावं तेव्हा इलेक्शन पुढे ढकलले जात आहेत, ढकलले जात आहेत. ते मग स्थानिक जनतेने मग काय करायचं, कोणालाही प्रश्न विचारायचे.
कोणता आपण काढायला इश्रम कार्ड, आभा कार्ड ते फक्त आहेत, पण त्याच्यावर काहीही होत नाही. कोणत्याही दवाखान्यात तुम्ही जा, 5 लाखाचा विमा आहे, 20 लाखाचा विमा आहे, पण त्याच्यावर काहीही नाहीये. कारण स्वतः मी बघितलेलं आहे असं.
नमस्कार, मी आरती कुलकर्णी. Oneindia Marathi च्या मुद्द्याची गोष्ट या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई महापालिका त्याबरोबरच राज्यभरातल्या बऱ्याच महापालिकांच्या निवडणुका या रखडलेल्या आहेत आणि आपले प्रश्न कधी सुटणार याची नागरिक वाट बघतायत. आता आपण मुंबईमधल्या भांडूपमध्ये आहोत आणि भांडूपमध्ये सामाजिक काम करणाऱ्या काही संस्थांचे प्रतिनिधी, नागरिक आपल्या सोबत आहेत. भांडूपच नव्हे तर या सगळ्या परिसरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रणी असणारे संजीव सदानंदन सर आपल्या बरोबर आहेत. संजीवजी, आम्ही नागरिकांशी बोललो, त्यांच्या काय मागण्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, महापालिकांच्या निवडणुका इतके दिवस रखडलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या क्षेत्रात मदत हवी आहे?
महानगरपालिका म्हणजे आपल्या बर्थ सर्टिफिकेट पासून डेथ सर्टिफिकेट पर्यंत सर्व हे महानगरपालिकाच्या अंडरमध्ये येतात. म्हणजे सर्व एक जे नागरिक आहे जे ते राहतात त्यांचं सर्व म्हणजे हेल्थ आहे, एज्युकेशन आहे, प्रायमरी एज्युकेशन आहे, स्वच्छता आहे, सर्व काय रोड, वॉटर, ड्रेनेज सर्व महानगरपालिकाच्या अंडरमध्ये आहे. आणि आपण निवडणुका नाही घेतलं तर काय होणार की हे ब्युरोक्रेसी जेव्हा रूल करतात तेव्हा डेमोक्रेसी नसतात ना. डेमोक्रेसी कशासाठी आहे की लोकांचा प्रतिनिधी तिथे यायला पाहिजे.
लोकांचे प्रतिनिधी.
जे जनमानूस माणसामध्ये आहे त्यांना माणसाचं दुःख माहिती आहे. त्यांचा अडीअडचणीत रात्राच्या वेळी काय झालं तर ते धावत पोलीस स्टेशन असू द्या, म्युन्सिपाल्टी असू द्या, ते धावत जातो, ऑफिसरकडून काम करून घेतो. ऑफिसरकडे एवढं वर्षापासून आता इलेक्शन होत नाही, म्हणजे ते त्यांचा मनमानी चालू होतंय.
बरोबर.
त्यांना काय सांगितलं तर ते असं ऐकतायत की ते ऑन बोलत नाही, आम्ही पोस्टिंगसाठी असा आलाय तसा आलाय, त्यांना त्यांचं दुःख चालू असतात.
पण मला सांगा संजीवजी, की इतकी परिस्थिती आहे, प्रशासकीय यंत्रणा फारशी जबाबदार धरत नाहीये स्वतःला, अशा वेळेस लोकांची कामं घेऊन लोक तुमच्याकडे येतात, तुम्ही कोणत्या प्रकारची मदत करता?
नाही, आम्ही त्यांच्याकडे जातो. आता आम्ही बघा इथे तुळशीपाडेला टॉयलेट पूर्ण पडायला आलंय. बायका आता उन्हाचा वेळ ते छत्री घेऊन टॉयलेटमध्ये बसतात, कारण की वरचा टॉयलेट लीक होतात. आणि जेव्हा प्रशासनकडे गेला, कॉर्पोरेशनकडे आमचा अर्ज 1 वर्ष पण गेलं त्याच्यामध्ये, ते बोलताय आम्हाला फंड अलोकेट झालं नाहीये. आता भांडूपसाठी ते बोलताय आम्हाला कमिशनर साहेबांनी 50 लाख रुपये फक्त फंड दिलाय. ते 50 लाखामध्ये एमर्जन्सी फंड ते बाजूला काढतात आणि बाकी याचा जे छोटे मोठे काम असेल त्याच्यासाठी लागतात. तर मेजर लोक वस्तीमध्ये टॉयलेट बाहेर आहे, ते बौद्ध वस्ती आहे, तसं भरपूर वस्ती आहे, तिथे कचरा साफ होत नाही.
बरोबर.
यांना काय सांगितलं तर नगरपालिका काय बोलतं, आमच्याकडे फंड नाहीये, आमच्याकडे आता माणसं नाहीये, कॉन्ट्रॅक्टवर हे करायला लोक नाहीये.
हा.
आता सुप्रीम कोर्टाने भरपूर जे कॉन्ट्रॅक्टचा कचरा कामगारला हे केलंय, परमनंट करायचा आदेश दिलाय.
हो. बरोबर.
तर तुम्ही आता बघा, पूर्वी जे कॉर्पोरेशनचा हॉस्पिटल होता, म्हणजे आपल्याला कुत्रा चावला माझा बाळपणात तर 14 इंजेक्शन आपल्याला म्युन्सिपाल्टी हॉस्पिटलमध्ये भेटत होतं.
हा.
आता मध्ये एका बाईला कुत्रांनी चावलं मुलुंडला, तर आम्ही बोललो तिथे अगरवालमध्ये जाऊ, ते रॅबी 4चा त्यांच्याकडे इंजेक्शन नाहीये, ते राजवाडीला पाठवलं. म्हणजे एक आता 3 इंजेक्शन लागतात, आता नवीन याच्यामध्ये 1 इंजेक्शन, पण ते पण ठेवत नाही.
बरोबर. म्हणजे नागरिकांशी बोलल्यावर कळतं की कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये लोकांना समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, शिक्षणाच्या आहेत, भटक्या कुत्र्यांच्या समस्येचा सुद्धा तुम्ही उल्लेख केलात, वाहतुकीच्या तर आहेतच. तुम्हाला काय वाटतं, शिक्षणाच्या क्षेत्रात तुम्ही काम करता, काय अनुभव आहे, काय मागण्या आहेत?
मागण्या ह्याच की शाळेच्या परिसरामध्ये धूर फवारणी नाही आहे, विद्यार्थ्यांना मेडिकल सुविधा नाही आहेत, गणवेश आहेत तर ते गणवेश दुसरं वर्ष आलं तरी पहिल्या वर्षाचेच मिळत नाही आहेत, खाऊचा डबा आहे तो खाऊचा डबा कधी वेळेवर दिला जातोय, त्यात शिक्षकांना किती त्याचा कोणी कारभार पाहत नाही आहे.
तुम्ही महापालिकेच्या शाळांबद्दल खास करून बोलताय.
नक्कीच नक्कीच मॅडम, ह्या ज्या सुविधा आहेत, जे मित्र सर्कल आहे, मित्र सर्कलमध्ये ऐकायला मिळतं की सर्वेची कामं आहेत, विद्यार्थ्यांना शिकवायचं की विद्यार्थ्यांच्या वह्या कंप्लीट करून घ्यायच्या का विद्यार्थ्यांच्या बाहेरच्या सुविधा सर्वेक्षण करायचं, शालाबाह्य विद्यार्थी शालाबाह्य विद्यार्थी, पण इथे नगरसेवकच नसेल तर सांगायचं कोणाला, अडचणी सांगायचे जर प्रशासनाचे कार्यकारी अधिकारी जे आहेत ते जागेवरती नसतात. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर एकला गेलं तर सांगितलं जातं 4ला या, 4ला गेलं की सांगितलं 5:30ला या. त्यामुळे वेळेवरती जर अधिकारी भेटत नसतील तर सर्वसामान्य नागरिकांनी जायचं कुठं?
सर खरं आहे, आपण दिल्लीमध्ये बघितलं की शाळा सुधारल्या, हॉस्पिटल सुधारली, तर ते एक रोल मॉडेल घेऊन खरं तर सगळ्या शहरांमध्ये हे करायला पाहिजे. पण तुमचा काय अनुभव आहे महापालिकांच्या शाळांमध्ये किंवा महापालिकांच्या हॉस्पिटल्समध्ये काय स्थिती आहे?
नाही, स्थिती फार वाईट आहे. आता औषध भेटत नाही. तुम्ही महापालिकाचं हॉस्पिटल, आता आपल्याकडे दोनच मोठे हॉस्पिटल आहेत, KM आणि सायन. ते मुलुंड पासून चेकनाकापासून लोक तिथे जातात, कारण की लोकल जे हॉस्पिटल आहे अगरवाल हॉस्पिटलमध्ये तेवढं ट्रीटमेंट नाहीये. ते घाटकोपरला एक राजावाडी आहे, पण थोडा पण जास्त मोठा डेंजर केस झाला, ऍक्सिडेंट झाला तर ते बोलतात सायनला घेऊन जा किंवा KM ला घेऊन जा. एवढं ओव्हरलोड झालंय. आपल्या पॉप्युलेशनचा हिशोबाने आता भांडूपमध्ये कमीत कमी 3.5 ते 4 लाख लोक आहे, म्हणजे वोटर्स, त्या वोटर्स आहे.
बरोबर.
तर त्या संख्यामध्ये म्हणजे मायनर लोक आपण काउंट करत नाही, तरी पण ह्या 4 लाख लोकांना, 4.5 लाख लोकांना नीट हॉस्पिटल नाहीये. मध्ये इथे एका प्रेग्नेंट लेडी हॉस्पिटलमध्ये, BMC हॉस्पिटलमध्ये त्यांचा बाळ म्हणजे डिलिव्हरीचा टाइम वारले, कारण की लाईट नव्हतं. त्याच्या अगोदर त्या हॉस्पिटलमध्ये फुल टाइम डॉक्टर नव्हतं, तर आम्ही तिथे कंप्लेंट करून नंतर डॉक्टर अलॉट झालाय.
बरोबर. म्हणजे बेसिक सुविधा सुद्धा या हॉस्पिटल्समध्ये नाही आहेत.
काहीच नाही.
तुम्ही शाळांबद्दल बोलताय, शेवटचा एक प्रश्न, महापालिकेच्या शाळा टिकवायच्या असतील तर काय करायला हवं?
आधुनिक आता सगळीकडे हा विचार चालू आहे की AI 2030 ते 2050 हे AIचं युग आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांना शिकवायला क्लासमध्येच जर शिक्षक नसेल, तो सर्वे करण्यासाठी शाळाबाह्य कामं करण्यासाठी गुंतला असेल तर त्या विद्यार्थ्याकडे लक्ष कोण देणार? आता तुम्ही जर विचार करताय की NCERT किंवा NEP हे सर्वसामान्य सर्व ऑल इंडिया पोर्शन एक करायचं आहे, पण ऑल इंडिया पोर्शन करायच्या अगोदर क्लासमध्ये शिक्षकच नसणार तर ऑल इंडिया तुम्ही एकत्र काय करणार आहात?
आणि हे जर होत नसेल तर महाराष्ट्राचा नागरिक खऱ्या अर्थानं तिथपर्यंत पोहोचूच शकत नाही.
युनिक मैत्री सेवा फाउंडेशनचे वैभव चव्हाण आहेत, त्याबरोबरच आणखीही कार्यकर्ते नागरिक आहेत. वैभवजी, पहिल्यांदा तुमच्याकडे जाऊया. महापालिकांच्या निवडणुकांमध्ये सगळ्यात महत्वाचे जे प्रश्न आहेत ते आरोग्य आणि शिक्षणाचे. तुमच्या काय मागण्या आहेत?
ॲक्चुअली आरोग्य आणि शिक्षणावर ॲक्चुअली महानगरपालिकेने फोकस केला पाहिजे. Because आता जवळजवळ आम्ही आता 2 वर्ष झाले आम्ही या समाजसेवेमध्ये काम करतोय. तर आम्हाला बरेच ठिकाणी आम्हाला समजतं, की आता जिथे नगरसेवकाचे जे इलेक्शन आहे जे पुढे ढकलले जात आहेत, तर त्याच्यामुळे आपल्या या सामान्य जनतेवर त्याचा खूप इफेक्ट पडतोय. Because आता काही जरी बघायला गेलो तर लोकांना काही शिक्षणासाठी किंवा काही तर आपला प्रत्येक वॉर्डचा एक नगरसेवक हा आपला हक्काचा नगरसेवक असतो, बरोबर? तर हा नगरसेवकच नाहीये आजच्या डेटला बघायला गेलो आणि तुम्ही बघावं तेव्हा इलेक्शन पुढे ढकलले जात आहेत, ढकलले जात आहेत. ते मग स्थानिक जनतेने मग काय करायचं? कोणालाही प्रश्न विचारायचा?
हे सगळे प्रश्न मुंबईकरच पूर्ण अनुभवत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत नागरिकांच्या?
नागरिकांच्या अपेक्षात म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम होतोय, परत पाण्याचा प्रॉब्लेम होतोय, ते सगळे प्रश्न आम्ही कोणाकडे मांडणार? कारण कोरोनाच्या काळापासून नगरसेवकाचं काहीच दाखवलेलं नाही ना, कारण इलेक्शन होत नाही त्याच्यामुळे नगरसेवकच नाही. मग नगरसेवक असेल तर ती गोष्ट आमदाराकडे जाणार ना. मध्यस्थितीला माणूसच नाही तर मग आम्ही प्रश्न कोणाला विचारायचे? परत शिक्षणासाठी काही प्रॉब्लेम असेल, कोणाला फीचे प्रॉब्लेम असतात, कोणाचा घरगुती इश्यू असतात, ते सगळे आम्ही कोणाकडे मांडणार? त्यासाठी इलेक्शन लवकरात लवकर होणं खूप जास्त गरजेचं आहे.
बरोबर आहे. शिक्षण, आरोग्य या आणि व्यवस्थापन याच्यावर आपण फोकस करतोय. वैभवजी, तरी सुद्धा म्हणजे तुम्ही नगरसेवकांची वाट बघत बसलेला नाही आहात, तुम्ही तुमच्या परीने समाजासाठी, नागरिकांसाठी काम करताय. काय काम करता?
आम्ही आता सध्या बघायला गेलं तर आम्ही शिक्षणावर आम्ही जास्त फोकस केलेला आहे. आम्ही फ्री ऑफ कोर्सेस जे जवळजवळ 25,000चे कोर्सेस आहेत, 50,000चे कोर्सेस आहेत. जे गरीब मुलांना ते करायला जमत नाही, तर ते आम्ही ते कोर्सेस आम्ही फ्री ऑफ कॉस्ट शिकवतोय. त्यासाठी आम्ही आदर्श स्कूलचा सपोर्ट घेतोय. त्याचबरोबर आमचं तसंच आम्ही मेडिकल कॅम्प घेतोय. आम्ही आरोग्यावर पण आम्ही फोकस देतोय. आम्हाला जसं जमेल तसं आम्ही free of cost medical card देतोय. त्या कार्डवर फ्री ऑफ कॉस्टमध्ये ऑपरेशन्स होत आहेत. त्यानंतर मेडिसिन्स मिळतात. म्हणजे आम्ही सर्व एक एक कार्यक्रम आम्ही राबवतोय सध्या तरी.
बरोबर. म्हणजे जे महापालिकेने नगरसेवकांनी करायला हवं ते तुम्ही करताय. तुमच्या काय अपेक्षा आहेत आरोग्य आणि शिक्षणाबद्दल?
शिक्षणाबद्दल अपेक्षा म्हणजे शिक्षण जे आहे, आता जे मुलं मुंबई महानगरपालिकेच्या सरकारी शाळेमध्ये शिकतात, तसं बघायला गेलं तर शिक्षण जे तेवढं उत्तम दर्जाचं दिलेलं जात नाहीये. जसं फॉर एक्झाम्पल एक म्हण आहे, सरकारी काम 6 महिने थांब, म्हणजे एवढं फोकसली कोणी शिकवत नाहीत आणि मुलांचं पण तेवढं अट्रॅक्शन आहे. आणि खाजगी शाळांमध्ये पण जर बघायला गेलं तर खाजगी शाळा ही एक बिझनेस बनलेला आहे, तिथं पण असंच जवळजवळ प्रकार आहे. तर शिक्षण विभागाने विशेष करून या सगळ्या लहान लहान गोष्टीवरती लक्ष देऊन जे आहे ना, शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर गव्हर्नमेंटचे भरपूर असे आरोग्याचे योजना आहेत, स्कीम आहेत, पण ते तळागाळापर्यंत पोचत नाहीत. ह्या आणि मुळात मुंबई महानगरपालिकेचं टर्म संपून 2.5-3 वर्ष होऊन गेले, तिथं प्रतिनिधित्व करणारा कुणी नगरसेवक नाही, तर प्रशासक कुठंपर्यंत लक्ष देणार? सामान्य जनता, सामान्य नागरिक त्यांचा प्रश्न आजपर्यंत नगरसेवककडे घेऊन जात होते, तर ते प्रशासककडे कसं पोहोचणार?
बरोबर आहे, प्रशासकांकडे पोहोचणार कसं? आपकी क्या अपेक्षा है? आप भांडुप में रहते हो, एलबीएस रोड जो है वहां मेट्रो का काम शुरू है, रास्ते के काम शुरू है, क्या आपका कहना है?
मैडम, मैं 20 इयर्स से इधर रहता है, लेकिन 20 इयर्स से इतना पॉपुलेशन इंक्रीज हो गया, वो हिसाब से म्यूनिसिपल का काम नहीं हुआ. एक्चुअली हम लोग अभी तक एक अच्छा सोशल वर्कर का मिला नहीं, एक्चुअली पॉलिटिशियन का मिल रहा है. We need ये फोर्सफुल कुछ तो अच्छा ही करने वाला, एकदम जल्दी करने का, ऐसा कर, क्योंकि पॉपुलेशन इतना इंक्रीज हो गया, उसका फैसिलिटी म्यूनिसिपैलिटी से इतना मिला ही नहीं.
कौन सी फैसिलिटीज आपको चाहिए?
अभी देखो, स्कूल देखेगा तो आज का पॉपुलेशन में ऐसे बच्चों लोग खेलने के लिए अच्छा ग्राउंड नहीं है, अच्छा ग्राउंड नहीं है. एक इवनिंग ऐसा जाके एक स्ट्रेस फ्री करने के लिए एक गार्डन चाहिए, वो गार्डन इधर नहीं है. और बहुत ट्रैफिक है आजकल, ट्रैफिक बहुत है, उसका अच्छा डाइवर्ट करने के लिए कुछ तो कही है, वो नहीं है. As usual public as usual accept करके वाला रहना पड़ता है.
जी, ट्रॅफिकच्या नियोजनाचा प्रश्न आहे, त्याबरोबरच ओपन स्पेसेस मुंबईमध्ये किती राहिल्यात हा सुद्धा प्रश्न आहे. महिलांच्या काय अपेक्षा आहेत महापालिकेकडून किंवा नगरसेवकांकडून?
महिलांच्या अपेक्षा आहेत जास्तीत जास्त आता जे रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे आता 2 महिने झाले बसचा प्रॉब्लेम सुरू आहे. प्लस रिक्षाचं पण मीटर एवढं वाढलेलं आहे की जेणेकरून सामान्य माणसाला ते मीटरचा प्रवास परवडणार नाही रिक्षाचा. आणि बसचं आता 2 महिने झाले, आता ते म्हणतात की मे महिन्यानंतर सुरुवात होणार. मग अजून 3 महिने माणसाने जाण्या-येण्याचा प्रवास कसा करायचा? आणि ते 1-1.5 तासाचं अंतर तो सामान्य माणूस कसा काय कापणार? प्रवास कसा करणार तो? आणि शेअरिंग पण नाही भेटत, इथून पण शेअरिंग नाही भेटत. मग माणूस चालत तरी किती, पायी तरी किती प्रवास करणार?
ते म्हणतायत आम्ही मेट्रो करतोय, एलबीएस रोडच्या तिथूनच ती जाते, तर मेट्रो होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत काय, असा तुमचा प्रश्न आहे.
तोपर्यंत तुम्ही सामान्य माणसासाठी प्रवासाचं काहीतरी सुखसुविधा केल्या पाहिजेत. असं तो आता 3 महिने तो अजून त्रास, परत पावसाळा सुरू झाल्यानंतर माणूस चालणार तरी किती चालणार त्याच्यामध्ये? मग त्यासाठी माझी अपेक्षा आहे की त्यांच्याकडून त्यांनी काहीतरी सुविधा केल्या पाहिजे सामान्य माणसांसाठी. कारण रिक्षाचा प्रवास म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाला परवडत नाही. कारण तेवढा पेमेंट आताच्या ह्याच्यामध्ये नाही आहे, कारण नोकरीचा खूप इश्यू चाललाय. मग त्याच्यामुळे तेवढा पेमेंट ती लोकं तेवढा तो खर्च अफोर्ड करू शकत नाही. जर ₹6,000 जर आपण ट्रॅव्हलिंगला घातले तर बाकीचा घर खर्च कसा चालवायचा? हा मेन मुद्दा पडतो. त्यात पाण्याचे पण प्रॉब्लेम्स आहेत आणि मेन म्हणजे वीज बिल. वीज बिल खूप जास्त प्रकारे येते आणि ते सुद्धा गरीब माणसाला परवडण्यासारखं नाही. थोडं युनिट आमच्या सरकारकडे ही मागणी आहे की तुम्ही युनिट सुद्धा वीज बिलचं जे तुम्ही युनिट लावलंय ते सुद्धा तुम्ही कमी दरात करायला पाहिजे. परत सोनं सुद्धा महागलंय, ते सुद्धा तुम्ही कमी करायला पाहिजे. कारण गरीब जनतेला एवढं खूप महागाई वाढलेली आहे. सगळं.
महागाई वाढली आहे आणि वीज बिलाचा प्रश्न, उन्हाच्या झळा वाढत चाललेल्या आहेत, तर वीज बिलाचा प्रश्न सुद्धा महापालिकेने, प्रशासनानं सोडवावा अशी त्यांची मागणी आहे. आपल्या बरोबर रिक्षा चालकांचे प्रतिनिधी सुद्धा आहेत. तुमच्या काय अपेक्षा आहेत?
मॅडम, माझं असं म्हणणं आहे की बाबा LBSला जे पूर्वी जे टॉयलेट होते ते टॉयलेट यांनी तोडून त्याच्या पर्याय म्हणून काही दिलेले नाही आहे. लोकांना जर टॉयलेटला जायचं म्हटलं तर जाणार कुठे? इकडे फाईन, तिकडे फाईन. हा ही महापालिकेने लावलेली फाईन आहे. जर एखाद्या वेळा रिक्षावाला तिथे भेटला तर बोला ते 200 रुपयाची फाईन मारा, 500ची फाईन मारा, तिथे पिशा लघु काय केली, मग करायची तर कोणी कधी करायची, कुठे करायची?
स्वच्छतागृहांचा प्रश्न आहे आणि तुम्ही रिक्षा चालकांचं सांगताय, महिला सुद्धा रिक्षा चालवतात, त्यांना सुद्धा अशा सोयी हव्या आहेत.
आणि
हे सगळे प्रश्न घेऊन तुम्ही कुणाकडे जाताय?
आता कोणाकडे जायचं आम्हाला प्रश्न पडला. आता आमदाराकडे जावं का खासदाराकडे जावं? रोड बघितले आणि स्थानिक नगरसेवक पण नसल्यामुळे आम्ही जायचो कोणाकडे? तर रोड असे आहेत ना, ते एक पॅच मारलेले रोड आहेत. एकही मेट्रोचं काम करतं, मेट्रो आमच्यासाठी उपयोगीला नाही आहे. आणि मेट्रो केला तर खडवलीपासून तर वडाळ्यापर्यंत यामध्ये 1,500-2,000 माणसं जातील. पण जर ब्रिज बनवले असते यांनी तर हे लाखो गाड्या वरनं गेल्या असत्या.
बरोबर. वाहतूक
आणि ट्रॅफिक कमी झाली असती, वाहतूक कमी झाली असती.
व्यवस्थेचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भागामध्ये मेट्रो आली तर जरा परिस्थिती सुधारेल का?
मेट्रो येईल ते तेव्हा येईल, बट आता या जशा ताई बोललात की आता भांडूप स्टेशनवरनं जरी इथे यायचं म्हटलं तरी जवळजवळ 1 तास किंवा 1.5 तास जातो. म्हणजे या टाइममध्ये माणूस पनवेलला पोहोचेल, तेवढाच वेळ भांडूप स्टेशनवरनं आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागतो. तर मला एवढंच बोलायचं प्रशासनाला की तुम्ही पहिलं जे स्टेशनवरनं जे इथे सर्वोदयनगर, टेंबीपाडा, तुळशीतपाडा या ठिकाणी आहे ना येण्यासाठी जी सोय आहे ना ती वाढवा. कारण का माहिती आहे, स्थानिक तिथे रिक्षा पण मिळत नाही, बसला खूप लाईन लागलेली असते, जवळजवळ तासनतास बसमध्ये लाईनला आम्हाला वेळ घालवावा लागतो. त्याच्यामुळे सर्वात पहिली गोष्ट मेट्रो येईल तेव्हा येईल, पण ती मेट्रो ही LBS road पुरता असेल, पण त्यासाठी आतमध्ये जर आमच्या विभागामध्ये येण्यासाठी पण त्यांनी व्यवस्थित जी सोय आहे ना ती केली पाहिजे त्यांनी. पण ही सोय सर्व दुर्लक्ष चाललंय या सर्व गोष्टींकडे.
आपल्याबरोबर भांडूपमध्येच काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अमृता बावडेकर सुद्धा आहेत. अमृता, आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्या सामान्य नागरिकांचे प्रश्न तर आहेत, पण शहरामध्ये राहणारे काही जे मार्जिनलाइज लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काम करताय, तुम्ही सेक्स वर्कर्ससाठी काम करता, तुमचा काय अनुभव आहे, काय मागण्या आहेत?
ॲक्चुअली मी आज गेले 15 वर्ष झाले मी ऑल मुंबईमध्ये काम करते, ज्या आपल्या फिमेल सेक्स वर्कर आहे, जसं कामाठीपुरा. आता मला सध्या मलाड मालवणी दिलेलं आहे आणि जे मुंबईचे बार आहेत मुलुंडपासून ते पूर्ण विटीपर्यंत. त्या बारमध्ये मी व्हिजिट दिलेली आहे. त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे लेडीजच आहे शेवटी, ती पैशासाठीच तिकडे आलेली असते. कारण आता आपण जॉब करतो, कशासाठी करतो, त्या पण तेच धंदा करतात. पण त्यांचे जे आरोग्य आहे त्याच्यासाठी कोणीही त्यांना मदत करत नाही. इव्हन गव्हर्नमेंट पण काही करत नाही. कारण का माहिती आहे, शेवटी जे HIV झाला तर त्यांना औषधं आहेत, पण एंडला त्यांची जी हालत होते, म्हणजे त्यांच्यासाठी नाही आश्रम आहे किंवा त्यांचे घरातले ते एक्सेप्ट करत नाही. कारण का जॉब करण्यासाठी ती लोकं इथे मुंबईत आलेले, असं कोणीही सांगत नाही की मी काय धंदा करते.
पण मला सांगा, सेक्स वर्कर्ससाठी महापालिकेच्या काही योजना आहेत का? त्याचा लाभ मिळतो का?
योजना आहेत, पण त्यांच्याकडे जर डॉक्युमेंटच नसेल तर त्या योजनेचा फायदा काही नाही. त्यांच्याकडे रेशन कार्ड असतं, आधार कार्ड तर आहे, पण रेशन कार्ड नाही किंवा काय बोलतो आपण त्याला, बाकी जो कोणतेही कार्ड असतात ते नसतात, डॉक्युमेंट नाही.
डॉक्युमेंट्स नाही.
तर नुसतं आधार कार्डवर आपण त्यांना जे गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, जे जसं हे कोणतं आपण काढलेलं इश्रम कार्ड, आभा कार्ड, ते फक्त आहेत, पण त्याच्यावर काहीही होत नाही. कोणत्याही दवाखान्यात तुम्ही जा, 5 लाखाचा विमा आहे, 20 लाखाचा विमा आहे, पण त्याच्यावर काहीही नाहीये. कारण स्वतः मी बघितलेलं आहे असं. फक्त गव्हर्नमेंटमध्ये औषधं पण आपल्याला हँडग्लोव्हजपासून पण आपल्याला विकत घ्यावं लागतं. असं नाही की सगळं फ्रीमध्ये होतं. हँडग्लोव्हज पण आपण 10 रुपयांनी 15 रुपये देऊन आपण घेतो.
महत्वाचा प्रश्न तुम्ही उपस्थित केलाय की गरीब लोकांना जर उपचार हवे असतील तर त्यांनी काय करायचं? आत्ताच आपण पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची घटना बघितली आणि त्याच्यावरून बरंच राजकारण झालं, वादंग झाले. पण मुळामध्ये सामान्य माणसाला जर परवडतील असे उपचार मिळायचे असतील तर काय करायला हवं? तुम्ही याही क्षेत्रात काम करता, तिथे तुमचा काय अनुभव आहे?
ॲक्चुअली प्रत्येकाने हे उपक्रम जे आहेत जे गव्हर्नमेंटचे, ते लोकांपर्यंत पोहोचवणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जर तुम्ही जे गव्हर्नमेंटचे जे उपक्रम आहेत किंवा ज्या काही गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी आहेत, त्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार नाही, तर कसं कळणार लोकांना, सामान्य जनतेला कळणार कसं? कारण काही असे सिच्युएशन आहे की आता सध्या तुम्ही आहे ना, की ॲडव्हर्टाइजमेंट करा, की तुम्ही सांगा की आमच्याकडे ही स्कीम आहे, काही या फॅसिलिटीज आहेत. मग लोकं येऊन त्याचा उपयोग करतील. हे आतल्या असं हे बाहेर कधी पडत नाही, त्यामुळे सामान्य जनतेपर्यंत ते पोहोचत नाही. त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं.
तुम्हाला काय म्हणायचंय याच विषयी?
मला बोलायचं असं होतं, जे आपण आता तुम्ही दीनानाथ मंगेशकरचं बोललात तसंच आहे. कारण का माहिती आहे, जोपर्यंत आपण डिपॉझिट भरत नाही हॉस्पिटलला तोपर्यंत पेशंटला आतमध्ये पण घेत नाही. कारण ही माझ्यावर पण वेळ आलेली आहे. मी भांडूपचं नाही सांगत आहे, अदर ठिकाणचं सांगते. कारण का आपण बघा, जो माणूस जोपर्यंत त्याचा जीव जाईल तोपर्यंत डॉक्टर सांगतात की नाही आधी डिपॉझिट भरा, तोपर्यंत पेशंटला आतमध्ये घेणार नाही. हे चुकीचं आहे. आणि जरी गव्हर्नमेंटने केला असेल तरी पण हे नियम कुठेच लागू नाहीयेत.
बरोबर.
कारण
म्हणजे शहरातल्या आरोग्य सेवेवर सुद्धा महापालिकेचं, प्रशासकीय यंत्रणांचं नियंत्रण हवं अशी या नागरिकांची अपेक्षा आहे.
शिक्षण, आरोग्य यासारख्या बेसिक सुविधा जर नागरिकांना दिल्या नाहीत तर आपली प्रगती कशी होणार, असा या सगळ्या मुंबईकरांचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये भांडूपच्या समस्या आम्ही जाणून घेतल्या. पुढच्या भागामध्ये आम्ही आणखी शहरांमध्ये जाणार आहोत, आणखी भागांमध्ये जाणार आहोत आणि महापालिकेकडून, प्रशासकीय यंत्रणेकडून काय अपेक्षा आहेत याचा पाठपुरावा करतच राहणार आहोत. मुद्द्याची गोष्टमध्ये आत्ता इथेच थांबूया. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमंगल तांबेंसह Aarti Kulkarni, Oneindia Marathi.
Subscribe to Oneindia and never miss an update.